वास्तुशास्त्रामध्ये अं, म्हणजे सांगण्यात येतं बऱ्याच वेळा दिशांना, म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये दिशांचं खूप महत्व आहे आणि मग बऱ्याच वेळा म्हणजे अं, घरासाठी उत्तरेचा दरवाजा खूप शुभ मानला जातो, पण प्रत्येकालाच काही अं, उत्तरेचा दरवाजा, उत्तरेकडे दरवाजा असलेलं घर मिळत नाही.
बरोबर.
मग अशा वेळी जे आपल्याला काही बदल सांगण्यात येतात पण ते खर्चिक बऱ्यापैकी असतात, प्रत्येकालाच ते जमेल असं नाहीये. तर अशा वेळी काय करायला हवं?
अं, प्रश्न बरोबर आहे, पण कसं असतं की म्हणजे इथे मी तुम्हाला सांगेन की प्रत्येक दिशा ही शुभ आहे. निसर्गाने जर आपल्याला अष्टदिशा दिल्या आहेत आणि दोन अध आणि ऊर्ध्व, जर ह्या दशदिशांचा जर वापर केला तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी आलेला दरवाजा शुभ होतो. इथे फरक पडतो की तुमचा येणारा दरवाजा कोणत्या पदमंडलामध्ये येतोय. कारण वास्तुशास्त्रामध्ये पंचेचाळीस देवता आहेत ज्या एक्क्याऐंशी पदमंडलाचे अधिकार घेऊन बसले आणि त्या एक्क्याऐंशी पदमंडलामध्ये ज्या देवता आहेत पंचेचाळीस, तुमचा दरवाजा कोणत्या पदमंडलामध्ये येतोय तिथे खरा अभ्यास करायला किंवा मी म्हणेल की शास्त्राप्रमाणे तिथे खूप वाव असतो की आपल्याला तिथे काय काम करायला पाहिजे. आता समजा तुम्ही उत्तराचं म्हणाला तर समजा दक्षिणेचा दरवाजा आहे. आता एखाद्या वस्तूचं असं नियोजन झालेलं आहे की त्याच्या दक्षिणेचा दरवाजा गृहक्षत या पदामध्ये आलाय, तर दक्षिण दिशेला गृहक्षत हा हे पदमंडल दरवाजासाठी चांगलं सांगितलंय, तर तिथे त्या व्यक्तीला तो त्रास नाही जाणवणार. फक्त दरवाजा हे कधीच पॅरामीटर असू शकत नाही वास्तूचं. बऱ्याच गोष्टी असतात. तुमचा बेडरूम कुठे आहे, तुमच्या बेडरूममध्ये बेड कोणत्या पदमंडलात आहे, नवरा बायकोंचं जे झोपण्याची जागा आहे तिथे म्हणजे समजा पत्नी आहे तर ती पत्नी कोणत्या पदमंडलावर आहे, पती कुठल्या पदमंडलावर आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.